बाबा येतो हा मी, काळजी घ्या तब्येतीची, मस्त खात पेत जा, आराम करत जा, अन कायचं टेन्शन नका घेत जाऊ आता. आता टेन्शन घ्यायचं वय आहे काय? मस्त आराम करत जा.
बाई रिंकू, चालली काय गावाले?
हो बाबा, जातो ना आज.
बाई रिंकू, लवकरच चालली बेटा. आ माया मागून आली अन लवकर चालली. थांबून झाले पाहिजे होतं अजून 8-10 दिवस.
थांबली असती बाबा, पण तिकडे डब्याचा वाका होते ना, त्याच्यानं जावा लागते, नाही तर थांबाले काय आहे.
असं असं डब्याचा वाका होते ना जवई बुवाचा. मी म्हटलं आता पुढच्या हप्त्यात संक्रांत आहे तर संक्रांत करूनच जाती असा म्हणत होतो. आता राहिलेच किती दिवस संक्रांतले? हा आजची 8 तारीख तर येऊनच गेली, म्हणून म्हटलं थांबून झाले पाहिजे होतं आता अजून हप्ताभर.
थांबली असती बाबा, पण आता नाही थांबत. येईन ना मी अजून तुमच्या भेटीले. आ अजून एखाद्या वेळेस येऊन जाईन अशीच घुमत फिरत आहे ना आता अजून 2-4 महिने.
नाही बाई, 2-4 महिने नाही आहे. मी आता संक्रांत झाल्यावर जा लागन ना गावाले. आता इथंच किती दिवस राहू मी? आ जवळच्या घरी जास्त दिवस नाही राहता येत.
पाय आई काय म्हणते बाबा, संक्रांत झाल्यावर जाईन म्हणते गावाले. आता तिथं जाऊन बाबा काय कामं गिमं करायला लागते काय बाबाले? हा मस्त जेवण खाऊन करावं ना, आराम तर नाही, जातो जातो.
अव म्हणते तर म्हणू दे ना, आता मी काय पाठवूनच देईन काय त्याले? हा आताच नाही पाठवत.
नाही तर काय मग.
चाल मग रिंकू, उशीर होऊन राहिला, चाल तुले पटकन बसून देतो गाडीत, नाही तर बस गीत चुकून जाईल.
बरं दादा चाल.
या मग रिंकूताई.
हो वहिनी येतो.
बाबा मी बी येतो, मी बी येतो आत्याच्या गावाले, मला बी यायचं आहे.
गण्या बाबा आत्याच्या गावाले नाही जात, हा सोडून देते फक्त, हा बस मध्ये बसून देते ना वापस येते. हा गावाले थोडी जाऊन राहिले. मी येतो ना मी येतो.
नवीन कपडे कसे घातले बाबांना? मग नवीन कपडे घातले आहे बाबा जाते, मला बी जावाचं आहे आत्या संग, मी बी येतो आत्या.
<laughs> आई घेऊन जाऊ काय गण्याले?
नाही हो, शाळा आहे ना त्याची, नाही तर पाठवलं असतं त्याले. घेऊन जा जाऊ उन्हाळ्यात घे. हा उन्हाळ्यात जाऊ हा गण्या, आपण सगळे जण जाऊ. आता जाऊ दे आत्याले बस चुकन.
आजी मी नाही, मी जातो बाबा संग, बाबा संग जातो ना, बाबा संग येईन ना वापस. जाऊ दे ना आजी, माझे कपडे पॅक करून दे, लवकर कपडे पॅक करून दे, मी जातो आता.
<laughs> कपडे पॅक करून देऊ काय? हा कपडे पॅक करून देऊ काय आता? आणि शाळेत कोण जाईन मग? हा शाळेत जा लागते ना बेटा, मग जाऊ ना म्हणतो ना तुले. हा उन्हाळ्यात जाऊ ना आपण. जाऊ नेऊन द्या ना पटकन, या मागं लागते, जा बरं.
हो हो चाल मग रिंकू.
हो दादा येतो मग आई.
हो हो ये बाई, आणि पोचल्यावर फोन करजो मग. हा फोन लावजो पोचली आई म्हणून.
हो आई लावन ना, पोचल्यावर लावतो मी.
बाय परी.
बाय नानी.
जाय मग प्रकाश. हा आणि एसटीत बसून देजो तिले, आणि पटकन चढजो वर. लोक कसे आहे धक्का भुक्की धक्का भुक्की चढू नाही देत ना काही नाही, मग सीटही नाही भेटत. हा उभी उभी जाईन काय ती तेवढ्या दूर, सीट भेटली पाहिजे तिले.
हो आई बसून देतो मी, बरोबर बसून देतो.
बरं या मग.
गेली रिंकू. येते तर घर भरलं भरलं लागते अन जाते तर सुनं सुनं लागन आता आम्हाला.
हो हो शांताबाई.
बसा नाही, चहा बनवतो मी.
हां राहू दे ना बबिता, कायले चहा बनवा लागते.
बस ना हो, बस ना, आता आली तर बस ना. आता रिंकू गेले आणि आता तू बी चालली काय? बस थोडा वेळ, आम्हाला गमन.
बरं बसतो.
बनव मग बबिता, चहा बनव सगळ्यासाठी, गोड बनवतो मस्त. हो आई. अन गण्याला विचार ना, काही खात असन तर दे त्याले खाले.
मला नाही खावायचं आहे काही, मी नाही खात.
बरं नको खाऊ. अमर, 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 अमर. आयो.
देवा देवा, तुटला माय पाय तुटला आता. आ ओ लय दुखून राहिला. सुनील सुनील, रुपा रुपा, यावो पडली मी, उचला मले. आ पाय दुखते पाय दुखते, पाय लचकला माया. आ पाय लचकला, उचला मले, यावो. रुपा, अ रुपा.
<laughs>
अव काय दात काढून राहिली, उचल ना मले. खिकी खिकी हसून राहिली, दिसत नाही का तुले मी पडली तर? उचल ना.
अहो इकडे या, इकडे या लवकर, आई पडली.
रुपा पकड ना आईले. हा खिक्की खिक्की दात काढून राहिली, इथं पडले आई तर दिसत नाही काय डोळ्यानं? हा उचल ना आईले.
आ आ आरामात सुनील, आरामात. पाय दुखते पाय दुखते, पाय लचकला माया, पाय लचकला. आ ओ.
काय आई कशी चालतं तू? हा खाली पाहून चालत जाय ना, कशी काय पडली?
अरे पाय घसरला माया, बाथरूमले गेली आणि आता येत होती तर पाय घसरला माया. तरी इले म्हणतो मी बाथरूमासमोर ओलं नको ठेवत जाऊ, पाणी पाणी नको ठेवत जाऊ, एखाद्या दिवशी माय पाय घसरन न पडन म्हणतच होती मी. आज पडलीस ना, आज खरंच पडले मी.
रुपा हा समजत नाही काय तुले? हा बाथरूमासमोर ओलं ओलं ठेवतं.
असं आहे ना, असं आहे आईचं काम. जाणून बुजून झगडा करायला पाहिजे माया संग. हा जाणून बुजून झगडा आणते ना माया अंगावर. आता इथं कुठं बोललाय? हा कुठं पाणी दिसून राहिलं तुम्हाला? पहा ना, तुमच्या डोळ्यानं पाहून घ्या ना. पाणी आहे ना, पाणी आहे. जाणून बुजून झगडा करायला पाहिजे. मग मी बोलतो तर मला म्हणता झगडा करते झगडा करते.
आ सुनील पाय लचकला माया, आ पाय लचकला. आ, आ, पाय ना उचलू देत, पाय नाही उचलू देत, उचला लागन मले.
काय आई खरंच पण भलत्याच वेळेस भलतेच कामं करून बसतं. आता कामाधंद्याच्या टायमी झाली ना तू लंगडी, आता कामधंदे सोडून तुले पावा लागन. पकड रुपा, एका साईडनं तू पकड, एका साईडनं मी पकडतो. चाल आईले घरात घेऊन जाऊ.
पकडा ना मग, बरोबर उचला ना. आ ओरडून कायले राहिले, बरोबर पकडा.
आ, लय जोरात लागलं बाप्पा, कमरीच्याच भारानं पडली मी, कमरीले लागलं अन पायी लचकला माया. आ आ.
काय आई खरंच पण बरोबर नाही चालता येत काय? पाहून चाला. हा बाथरूमात आली पाय घसरू शकते, पडू शकते, माहित आहे ना. हा तरी चालली ते धुंदाळासारखी. रुपा बरोबर पकडजो आईले.
हो हो.
चाल आई.
अरे उजवा पाय चालू नाही देत, चालू नाही देत, पाय लचकला माया. समोर पायच नाही टाकू देत ना, पायच नाही टाकू देत.
वर उचला ना हो, वर उचला ना, घेऊन चला घरात. पाय नाही टाकू देत म्हणते तरी तुम्हाला ऐकायला नाही येत काय? पाय टाकाईन.
आ, हात नको लावू रे, हात नको लावू, पाय दुखते, तिथं दुखते, तिथूनच लचकला पाय, बोटाजवळ बोटाजवळ.
अहो तेलानं हळद गरम करू काय? आ, लावून देतो.
काय तू बी काही बोलत राहता. आता तेल अन हळद लावल्यानं बसून राहिलं काय ते? हा बसन काय? पाय लचकलाय ना आईचा, दवाखान्यातच न्या लागते ना आईले. पाय लचकलाय काय लहानशी मोच आहे काय ते? आता लहानसा घसडा राहिला असता तर डेटॉल लावून पट्टी वट्टी बांधून काम चाललं असतं, पण घसडा थोडी होईये, अंदरून मार आहे ना, अंदरून लागलाय आईले.
अमाय काय झालं रुपा? हा लेकर सांगत आले आजी पडली म्हणे, कला आजी. हो ना मावशी, बाथरूमला गेल्या मामीजी अन काय माहित कसे काय झाले तर पाय घसरला ना पडले मग. अमाय कलाबाई कशी काय पडली बाबा? काही चक्कर वक्कर आला काय?
माहित नाही मले काय झालं ना काय नाही तर. चांगलीच गेली ना मी, चांगलीच गेली बाथरूमले. हा आता येतो म्हटलं बाथरूम करून, तर कुठं काय कशी काय झाली मलेच नाही समजलं, कुठं पाय पडला ना काय नाही तर पडली मग कमरेच्या भारावर.
लय लागलं काय कलाबाई?
हो हो, थोडासा जास्तच मार आहे, कमरीले मार आहे आणि पायही लचकला, उजवा पाय चालूच नाही देत, चालूच नाही देत. आता बाथरूमापासून घरात येतो म्हटलं तर पायच नाही टाकू देत, पायच नाही टाकू देत ना. सुनीलनं आणलं मला उचलून.
अमाय बाई लय लागलं मग.
हो ना मावशी, तरी आईले म्हणतो बरोबर चालत जाय, बरोबर चालत जाय, आई नाही ऐकत. आता पाय लचकून बसली.
अरे तर पटकन घेऊन जा ना मग दवाखान्यात. हा अन दाखवून दे डॉक्टरले काय म्हणते काय नाही तर, कितीक मार आहे ना काय नाही आपल्याला नाही समजत. हा आता डॉक्टर पाहिन तेव्हाच सांगन ना काय करा लागते काय नाही. हा प्लास्टर लावा लागते का काय सांगन तो बरोबर.
हो ना मावशी, दवाखान्यात तर न्यास लागन, आता घरी बसून नाही ठेवता येत. हा आता एक माणूस तर आईलच पाहिजे मग आता देखभाल कराले.
हो रे, तर आता एक माणूस घरी काय घरीच लागन ना जोपर्यंत ठीक नाही होत तोपर्यंत. बाथरूमला जायचं आहे, बाहेर बसायचं आहे, झोपायचं आहे. हा तर मग एकटी कशी कशी करन ते? हा एक तर पाहिलं चकलाय. हो मावशी, आता एक जण तर घरीच राहा लागन, आता हे तर नाही राहू शकत, मलेच राहा लागन घरी.
जा ना मग रुपा, पटकन घेऊन जा ऑटो गिटोत, हा आणि दाखवून द्या डॉक्टरले.
खरंच आई, पण तू ना टेन्शन देता माया मांग. हा बिनफालतूचं टेन्शन आहे ना हे.
अरे आता मला काय माहीत मी पडन म्हणून, समोरचं कोणाला माहीत राहते कधी काय होणार आहे ना काय नाही. आ मला माहीत होतं काय, नाही तर गेलीच नसती मी बाथरूमले, थोड्या वेळानं गेली असती.
आता मले पडाचंच असन तर पडून गेली मी. आ तेवढं बोला लागते काय मग?
बोला लाईक करत तू अन बोला लागते काय म्हणतं. आ आता पाय लचकला तर तू सांग, आता कामधंदे सोडून एका जणाला तुझ्या जवळ थांबा लागन ना. आता दवाखान्यात किती पैसे लागते ना काय नाही, माझ्याजवळ तर पैसे नाही आहे. 2000 रुपये आहे आता फक्त. आता 2000त होते का नाही होत दवाखाना? हा आणि आता प्लास्टर लावलं समजा तर 2000त होईन काय मग? हा दवाई गोळ्या आहे, डॉक्टरची फी आहे, हा किती सारं खर्च राहते.
अरे तसं असन तर घेऊन जाय ना, शांताराम काकाजवळ राहते पैसे. हा देतो मी 3,000 रुपये देतो. लागन तर लागन, असे किती पैसे लागणार आहे काय? 10-12 हजार लागणार आहे काय? 4-5 हजारात होऊन जाते काम, तेवढेही नाही लागणार. काय माहित मावशी आता किती पैसे लागते ना काही नाही. हा नाही तर पायाचा एक तरागी काढायला लावून तर. अहो तर तुम्ही जाऊन पहा ना पहिले, आता घरूनच म्हणता हे करा लागन काय आणि ते करा लागन काय, तुम्हाला थोडी माहित आहे आता. हा आणि मला नाही माहित काय करा लागते ना काय नाही. दवाखान्यात घेऊन जा, खर्चाले काही भिऊ नका. आणि अजून पैसे लागन तर सांग जा. हा आणि मी काही आताच मागत नाही तुम्हाला का मला उद्याच द्या पैसे म्हणून, दे झाले काले आरामात. काय हो मावशी, कामन धंदा बिनफालतू कर्जात पडणं होय. आता उलट कर्ज होईन आमच्यावर आणि त्याच्यातल्या त्याच्यात मी बसून राहीन घरी सेवा करत. हं आहे ना तुम्ही दोघी जणी आहे, मंदा आहे ना, 8 दिवस तू पाहिजो तर 8 दिवस मंदा पाहिजे. काऊन मंदा नाही हो काय सून? हो मावशी तसंच करा लागन, 8 दिवस मी कामाला जाईन तर 8 दिवस मंदा ताईले पाहायला लावन. काय माहीत सासू आहे काय?
घेऊन जाय सुनील मग दवाखान्यात, लाव गाडीवाल्याले फोन अन घेऊन जाय.
हो मावशी घेऊन जातो.
आ आ पाय दुखते, कंबरी दुखून राहिला. आ आ लय जोरात कंबर दुखते.
मामीजी आता लागलं तर दुखणारच आहे ना.
सुनील कितीक वेळ आहे रे दवाखाना याले? कितीक वेळ आहे अजून? बसणं नाही होऊन राहिलं, असं वाटते झोपून जाव काय, झोपाले मन करून राहिलं. आ, आ, पायही सरळ नाही करता येत.
आई टाईम आहे ना, हा जवळ आहे का दवाखाना? अर्धा घंटा लागन आपल्याला अजून.
आ अर्धा घंटा? देवा देवा, तोपर्यंत माई कंबर तुटते आता. आ, आणि हे पाय पाय तर पाय एवढा दुखून राहिला, इकडच्या तिकडे नाही करता येत. आ, आ.
करता नाही येत म्हणतं तर बरोबर चालत जाणं आई. हा आता बरोबर चालत जाणं. आता मी कामाले जात होतो, कामाले जाता जाता दवाखान्यात जा लागून राहिलं.
बोलून घे बोलून घे, जेवढं बोलायचं आहे ना तेवढं बोलून घे मले. जेव्हा तू म्हातारा होशील ना तेव्हा तुले समजेल.
आई तसं नाही आहे, म्हातारे लोक आहे तर ते बी व्यवस्थित चालते, सांभाळून चालते. हा असे धुंदाळेसारखे नाही चालत. स्वतःला समजलं पाहिजे ना, हा आपली काळजी घ्यावा म्हणून. आता आहे काय जवानपणाची हड्डी, अन म्हातारपणाच्या वयात तर थोडंसं लागलं तसं वाटते लय मोठं लागलं काय. हा अन लवकर जाग्यावर नाही येत. जवानपणीत लागते तर काही वाटत नाही, पण म्हातारपणात एक डाव लागलं तर लागलं मग.
मग चालूच राहते ना ते, दुखते न दुखते दुखते.
हो रे, माहीच गलती आहे, मलेच नाही समजलं कशी काय पडली मी. आता माया पाय घसरला का लुगड्यात पाय फसलं, काय झालं काय माहीत, मायाच पाय अटकला असं नाही तर.
अशी आहे मग आई, कधी म्हणते मी पाय घसरून पडले, कधी म्हणते माया पाय अटकला लुगड्यात म्हणून पडली.
अरे तर मलेच नाही समजलं काय झालं काय नाही. जाताना बरोबर गेली ना मी, पण येतानीच कुठं काय कशी काय झाली मलेच नाही समजलं.
समजलं नाही समजलं नाही म्हणतं, डोकं जाग्यावर ठेवून कामं करा लागते आई.
बरं बापा बरं, आता जाग्यावरच ठेवन. अजून किती दूर आहे दवाखाना?
आता काय अजून 10 मिनिट लागन, पोचतो मग.
चालव ना म्हणा ड्रायव्हरले, स्पीडनं गाडी चालव ना म्हणा. आ बंडी चालवल्यासारखा गाडी चालवते आणि कधी पोचू मग? माय दुखणं तर मायकून सहन नाही होऊन राहिलं, तरी बसली आहे मी. असं वाटते कधी दवाखान्यात जातो न कधी नाही.
मामीजी 10 मिनिट बसा आता, 10 मिनिट बसा, मग पोचतो आपण.
ड्रायव्हर दादा स्पीडनं गाडी चालव बापा, बंडी हाकलल्यासारखी गाडी नको चालू, ने लवकर.
<laughs> मावशी बरोबरच गाडी चालवा लागते. आता काय कुठं ठोकायला लावता काय मले गाडी?
नाही रे दादा, कुठं ठोकायला नाही लावत मी गाडी, थोडीशी स्पीड वाढव म्हटलं, लवकर पोचू दवाखान्यात. पाय तर पाय लय दुखून राहिला आणि कंबरही दुखून राहिली.
बरं बरं मावशी, आणखी 5 मिनिट त्रास सहन करून घे, मग पोचतो आपण दवाखान्यात.
बरं बरं.
सुभाष भाऊ, आता तुम्ही ह्या वळखीचे, तुमच्या संग काही खोटं नाही बोलत मी. अंदरून मार आहे आईच्या पायाले, तर प्लास्टर लावा लागन, अन प्लास्टर लावल्याशिवाय पाय काही जागेवर येत नाही, म्हणून प्लास्टर लावाच लागन. तुम्ही सांगा काय म्हणता. ठीक आहे ना डॉक्टर साहेब, लावून टाका मग. हो तेच म्हटलं, विचारून काम करून घ्या. तर मी तुम्हाला औषध गोळ्या लिहून देतो, तुम्ही मेडिकलमधून घेऊन या. बरं बरं ठीक आहे ना.
आ, आ, जाऊ नको रे, मला भेव लागते, भेव लागते बापा. माया पायाले कापन का काय करन, भेव लागते मले. जाऊ नको सुनील, इथंच थांब तू मायाजवळ.
आई कुठंच नाही जात मी, मेडिकलमधून येतो, औषध गोळ्या आणतो.
अरे काय तरी म्हणून राहिले ना, प्लास्टर लावन हे करन ते करन, माया पायाले टोचटाच करन. मले भेव लागते, पहिलेच भेव लागते इंजेक्शनाचं तर पहिले भेव लागते. नको जाऊ तू, इथंच थांब.
आई काहीच नाही करत ना, काहीच नाही करत डॉक्टर. 5 मिनिटाचं काम आहे, मी मेडिकलमध्ये जातो, औषध गोळ्या घेतो आणि येतो लवकर. आ कायले भिवून राहिली तू एवढ्यानं? हाय नाही तर रूप आहे तुझ्याजवळ लक्ष ठेवायले.
नाही नाही, रुपाले पाठव ना, रुपाले पाठव औषध गोळ्या घेवाले, आणि तू इथंच थांब मायाजवळ.
बरं ठीक आहे, रुपाले पाठवतो. रुपा घेऊन ये मग औषध गोळ्या, डॉक्टर साहेब चिठ्ठी देते तुले.
बरं बरं ठीक आहे, आणतो मी.
जाय मग हा, पटकन घेऊन ये जा औषध.
हो, आणि पैसे तर द्या मला, काय फुकट देईन का मेडिकलवाला दवाई?
देतो ना देतो, जाय तर तू औषध घेऊन ये, माहीत आहे त्याले, ओळखते मले, माय नाव सांगून देजो, मग जाताना देऊन देऊ.
बरं ठीक आहे.
आ, आ, पाय दुखते, पाय दुखते.
हट माय, आता बुढीचा रोना राहीन माया मांग. आ हे then ते दे, जाग्यावरून बसल्या बसल्या ऑर्डर देईन आता मले. मस्त कामाला लागली होती आ कापूस वेचाले, आता पडन माय रोज. शांता मावशी बी 2-3 दिवसापासून मागं लागली, तुरी सोंगाले चालव, तुरी सोंगाले चालव. आता राहायला शांता मावशीच्या तुरी. असं आहे, थोडंसं काही झालं म्हणजे कामधंदे सोडून घरी थांबा लागते. काय होय बापा, हे बुडगी आली तेव्हापासून काही ना काही चालूच आहे. कधी डोकं दुखन तर कधी पाय दुखन तर कधी तापस येते. काय रोगिटल्या वानाची आहे. रोगिटली नाही आहे ते, जाणून बुजून बिमार पडते. पण आता पडली गिडली म्हणा, हे खरोखर पडली. बर जाऊ दे, 8 दिवस मी करन ना, 8 दिवस मंद ताईले करायला लावून. काय माहीत सासू आहे काय.
रुपा, जाणं पटकन घेऊन ये ना औषध, कायचा विचार करून राहिली?
काही नाही हो, विचार नाही करत. इथं भिंतीवर पोस्टर लागलाय तर वाचून राहिली मी, काय काय लिहिलंय काय काय नाही, माहित नाही पाहिजे काय.
असं असं झालं सण पोस्टर वाचून तर जाय मग घेऊन ये दवाई.
हो हो आणतो. चला मग मित्रांनो, आता मी जातो मेडिकलमध्ये औषध गोळ्या आणाले. आणि सांगा मग तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगा कमेंट करून. चला मग उद्या भेटू नवीन भागात, तोपर्यंत बाय बाय.